ही पण दळगा 25 किलो आहे. काम 25, 25, काम 25. खेकडा हो का खेकडा, खेकाड खेकाड जुनाट आहे. काम 25. तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत, ते पण आपल्या कोकणामधून. तुम्ही बघू शकता इकडे आपण पावसाळ्यामध्ये लावलेली भात शेती पण मोठी वाढली आहे. तर आजचा आमचा प्लॅन आहे कारेड्याच्या वेलींपासून आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. कारेड्याच्या वेली आहेत त्या आपण पर्यामध्ये ठेवणार आहेत त्याचे गोळे बनवून. तर बघूयात किती आपल्याला खेकडे भेटतात ते. आणि आपण आता वेली बघायला चाललो आहे. पहिल्या वेली शोधून ठेवूया आणि त्यांचे गोळे बनवून ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर पर्यामध्ये जायचं आपल्याला. बघू शकता इकडे भात पसावलेला आहे थोडाफार आणि इकडे भेंड्याची शेती आहे आपली. अरे तू लावलं आहे, तू काय ऊन लागला का बघ, ऊन लागला का तू? पण बघूया इकडे वेली भेटतात का आपल्याला. तर मित्रांनो बघू शकता इकडे तुम्ही ह्या कारेड्याच्या वेली आहेत पुढे पुढे मध्ये बघ, हा बघा या. आता यांचे आपण गोळे बनवणार आहेत खेकडे पकडायसाठी. थोड्याफार भेटले आहेत अजून. आता दुसऱ्या ठिकाणी बघूया आपल्याला किती भेटतात वेळी. आहेत का इकडे अजून? संपलं इकडे, कमी आहेत चला बघ, कमी आहेत प्रमाणात आहेत.
बाबा.
अजून कुठे आहेत त्या साईडला बघ रे, तेवढं दाखव बघ. साईडला आहेत का? आहेत. तर आता याच्या आता इकडे दाखव. तर मित्रांनो बघू शकता हे कारटीच्या वेली आहेत. आपण आता याचा आपण गोळे बनवायचे आहेत, 10-15 गोळे बनवायचे आहेत आणि आपल्या पर्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघू शकता इकडे गोळे, या टाईपचे गोळे बनवायचे असतात. आपण आता बनवून ठेवूया एक 10-15 आणि थोड्या दुसऱ्या ठिकाणी बघायचे आहेत भेटतात काय. जेवढे भेटतात तेवढे आपण इथेच बनवायचे आहेत. अजून मग आपल्याला राज वगैरे भेटणार आहेत संध्याकाळी, दुपारनंतर आपण टाकायचे आहेत वेळे. आपण याचे गोळे बनवून ठेवायचे आहेत, जेवढे होतील तेवढे. आता किती होतील तयार रे?
20 होतील.
20 होतील? 20 एक नाव होणार आहे. आणि आज वाटतंय ना कुर्ला भेटतील का आज?
भेटतील.
वाटतंय काम 25 झाला पाहिजे. पण आपल्याला खेकडी बिकडी नाही, मोठी बिडी भेटले तर तू देतो. चला कर, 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 बंद कर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे आपण कारेटाच्या वेलींच्या गोळे बनवून झालेले आहेत 2-4. अजून थोडे आपल्याला वेली बघायला लागतील, म्हणजे कमीत कमी 10-20 तरी झाल्या पाहिजे वेली, तर कुर्ल्या पकडायला मजा येतील. आता आमच्या 5-6 झालेल्या आहेत आणि बघूयात आम्हाला अजून दुसऱ्या ठिकाणी भेटतात काय. चल रे जाबर, चल. कोयती नाही, वरती बघूया भेटतात का आपल्यास. आता आम्ही जातो आहे ते सड्याच्या वाटेने जातो वरती. इकडे बघूया कसा मोसम बनला आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आमच्या वरच्या धारेवरच्या कंपाऊंडात. एक बैल पळाला आहे, तो बघतो भेटतो काय वरती. एक माणूस आणला आहे बघा जंगल सफरचा, हा शोधून काढेल. आणि एक जण वरती येणार आपला राज, राज पण आहे वरती, तो पण मोगलीच आहे, कायमस्वरूपी जंगलामध्ये असतात हे सर्व. तुला माहिती आहे ना इकडची वाट? पटापट चल. काय तो होईला धोद आहे खाली, ॲडव्हेंचर वाट आहे एकदम. चला तर मी पोचतो आता, बघूया बैल बिल आहेत का आपले. हे बघा वरती पुरा डोंगर आहे आता वर. चला आपण जाऊया आता कंपाऊंडामध्ये आपल्या. बघू शकता डोंगरची वाट आहे फुल. हे बघा, हे बघा इकडे वांदर बघा, वांदर आहेत ना रे. ए पकड पकड पकड, धाड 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 धाड. अरे आता काय खायचं आलं रे, जांबी झाल्यात. हो बघ, हो इकडं, हो उड्या मारतोय. आता काय तुमच्या जांबी धरल्या काय? पावसाळी जांबी आहेत ना तुमच्या? होय नाही, आता पुरा जंगल झाला आहे, त्यासाठी जाऊया पुढं काय. तर मित्रांनो, आता कंपाऊंडात पोचला आहे, तर बघूया आमचे बैल कुठं आहेत. आणि इकडे तुम्ही फुलं बघू शकता, हे पावसाळी फुलं जाम भारी आहेत. चल रे चल चल जल्दी जोसेफ, इकडे दिसत नाही खय. हा बघ इकडे आहे, आधी दाखव पटकन. इकडे आहे, इकडे आहे, पटकन आहे, जल्दी जल्दी धाव. आणि भेटले आहेत आपल्यास गुरा. एक गाय तर दिसतंय, आहेत ना गाय तर आहे. तर त्यासाठी कसं जायचं आपण?
हां, त्यासाठी जा इथं वाटतं. हे बघा कंपाऊंड.
तो बैल आहे तिकडं.
हाय बैल.
अहो, पुढं गायच्या पुढं.
तर मित्रांनो, सर्व आमचे बैल आहे तिकडं, काय जास्त शोधायची गरज नाही रे. काय बोलतो? हे बघा, चरीव पण जाम झाला इकडं, बघू शकता चरीव जाम झाला. हे बघा आमची गुरं सर्व आहेत रेडीमध्ये, काय जास्त शोधायची गरज नाही आहे. आणि हा आमचा इकडं मोर्या टी शर्ट भारी घातले, पण काय पण बोलतो. अरे कुठनं आणले? रत्नागिरी. चल चल चल, जाऊया घरी आता. आता आपण जाऊया वेली बघाय, भेटतात काय कुठे. चला तर. तर मित्रांनो, कारड्याच्या वेळी बनवून झालेल्या आहेत आणि बघू शकता इकडे गोंत्यात आहेत 10-20. तर आम्ही चाललो आहे ते आमच्या पर्यामध्ये. पाऊस पण थांबला आहे आणि टाकून येऊया. मित्रांनो, बघू शकता तुम्ही हा कारेड्याच्या वेलीचा पाला टाकून आम्ही आता कुर्ल्या पकडणार आहे आणि पाऊस पण थांबला आहे. कुर्ल्या भेटण्याची शाश्वत वाटते आम्हाला, तर बघूया चला तर. हे बघा इकडे एक कुर्लीचं बिल वाटतं आहे, ह्या साईडला एक ठेवून देऊया आपण. आणि हिच्यावरती एक दगड शोधूया, त्याला दगड लावून ठेवायची आहे बघा. हे बघा अशा प्रकारे ठेवायचा पाला. आणि या साईडून असेल कुर्ली तर सर्व बाहेर येणार. तर आम्ही रात्री येणार बघायला इकडे आमचा. आणि इकडे आमचे गाळे आहेत आणि आमचा एक माणूस गेलाय खाली. इथे टाकतो आम्ही. खेकडा आहे का? टाकून ठेव, टाकून फटफट फटफट टाकत नाही. इकडे कुर्ल्या भेटण्याचे शाश्वती वाटते आहे रे. इथंच लावून ठेव एक मोठावाला. काम 25 झाला पाहिजे. इकडे 2-3 लाव रे, बघ इथे समोर पुढे काम, इथे इथे का नाही, इथं इथे एक लाव. हे एवढी मोठी नको एवढा गड, हा एवढी मोठी लागत नाही.
जोडून नाही मला पाहिजे.
अब इथे इथे लाव एक इथं. हा पण व्हाईट दिसतं ना, व्हाईट त्या जागेवर लाव एक.
ते दिसेल ना.
बघू शकता आमचा पर्या. अब इथे एक लाव परत. अब इथं लाव, इथं लावून टाक एक. काम 25 झाला पाहिजे पण रे. अरे 2-4 तरी खेकडी भेटली पाहिजे मोठी.
मी टाकत नाही फटाफट, करशील का तू? तू भिजणार नाहीस ना? तू भिजणार आहेस? हो बघा इकडे एक टाकलेलं आहे. आता आम्ही आता वरती बघूया आपण किती काय आहे काय. इराव घनदाट कालोख झालेला आहे इथे.
उशीर झालेला आहे म्हणून उशीर झालेला आहे.
अरे मेन उशीर पण झाला. आणि हा बघ इथे इथे टाकून दे, बिला बिला आहेत का इकडे? बिला नाही आहे इथे.
थोडं दाखव, थोडं दाखव,
इथे इथे टाक, इथे टाक,
कसं दाखव, कसं
इथे एक टाक आणि इथे एक टाक. टाकून दे फटाफट. इथे एक टाक बघ इथं.
नको तिथं
अरे ही होय, ही कुर्ली ह्याच्यातली आहे बाहेर.
दोन्ही असं काय
ही काय ह्याच्यात आली कुर्ली? इथे गिराव वाटतंय कुर्लीचा रे. 25 किलोची कुर्ली भेटणार. अजून आहेत ना, जाम आहेत ना रे. हे बघ अजून आमच्याकडे जाम आहेत वेली.
काय थोडं थोडं
होऊ शकता इकडे
पकडते
वेली जाम आहेत अजून. जागा फटाफट घ्यायला लागतील आपल्याला. एवढी नको मोठी जाव, नाही एवढा नेत नाही यार.
मेला ती दगडी नको बारक्या दगडी
बारीक बारीक लावून ठेव. इथे एक लावून झालेला आहे. तर जागा बघूया वरती आहेत का, भेटल्या पाहिजे अशी. आहेत का? हा इथं गेलेला आहे खेकडा मोठा रप्पा रपमध्ये बरोबर आले ना. हा इथं घेऊन जायचा उचलून 25 किलोचा दगडासकट.
हा मोठा ठेवला इथे.
अजून किती बाकी आहेत?
वरती दोन किल्ल काढून ठेवा.
इथं पण चान्स आहे बघ. ह्याच्यामधला आला तर खेकडा, ह्या दगडीतला खेकडा आला तर भेटेल आपल्याला. काम 25 आहे. हां
तुला नको नको
इथं नाही, इथं नाही. हा इथं इथं सध्या आहे. हा बघ इथं वरती जाणार आहे. इथे नको, इथे इथे लावू दे, इथे लाव इथं.
हो कसला आहे कोण नाही तुझं?
नाही नाही इथं झालं. हा घे, हा घे दगड, मोठा दगड ठेवून जायला. सुटला नाही पाहिजे, सुटला नाही पाहिजे खेकडी. किती अजून आहेत बाकी आहेत काय? तर मित्रांनो आता आपण मगाशी 6 वाजता कारेट्याच्या वेली टाकल्या होत्या, त्या आता बघायला चाललो आहे किती कुर्ल्या भेटतात त्या. बघूया किती भेटतात. थांब रे, आपला पार्टनर गेलेला आहे खाली. चला तर भेटूयात.
आपला पार्टनर पुढं आहे, बघू शकता तुम्ही राज. अरे पाऊस वगैरे नाही आला पाहिजे, लपडी होती पावसाळ्यात.
भेटल्या पाहिजे.
अरे आता चालले होते नाच बघाय, पकवास नाच आहे.
कोणता नाका कोणता आहे?
हा नाच पकवास आहे बुवा, कुठलं उद्या भारे पकवास नाही, काहीतरी आहे नाव त्याचं, खास नाही आहे, पकवास आहे फुल.
होय, फुल बकवास आहे.
सर बघा पलतील
मला ह्याने लवकर उलटला आणि टाकलं.
पडतील कुर्ले. हा रप्पा रोप पहिले भवानी पिशवी कुर्ल्या पिशवी आणली आहे, आणले आणले चांगली.
आणलंच ना मी पण विसरलो होतो. चड्डीत घालून
काय रे बारीक चिंबोरी थोडी आहे बघू, हे किती आहे?
7 किलो सगळा.
5 किलो आहे. आई ह्याला 5 किलोची कुर्ली आहे बघ, 7 किलो. टाक गं पिशवीत, नको हे सोडून दे सोडून दे सोडून दे.
अच्छा हे काय काय?
अजून कुठं आहे? बिल आहे का?
हम्म.
खेकड आहे वर आहे काय?
हम्म.
काम 25, काम 25. थोडी मोठी आहे. काय दणकड आहे खेकडा पण. काम काय हर मगाची एवढी गेली वाटत ती. काय घ्यायच्यात मध्ये ना
आला होता संचीवर.
काम 25 झालेला इथं पण. हे खेळा तेवढा मिळू, तेवढा मोठा आहे हो. आहे दणकड आहे रे, मीडियम साईज आहे. एकच डेंगा चालतं, आपल्याच काय नाही, आपल्याच काय नाही.
हम्म.
तर ऐसा पकडला ना, बरोबर टाक बरोबर टाक. काम 25. अजून आहे का बघ, खाली गेली असेल नाही ना? इकडे खांब बिम गेले का बघूया. काय इथं भेटणार आहे काय रे? एक नंबर साईज, काम 25, काम 25 आहे. थांब थांब थांब, डेंगा कशी करते बघ. थांब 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 थांब. अरे ठीक आहे काय जात आहे जात आहे जात आहेत. चला इकडे इकडे. अरे वरती सर्व कुठल्या हे गेले ना वरती सफा येत आहे.
मी टाकलेलं ना.
तर जाम भेटलेला होता आम्हाला, परत परत सेम साईज भेटला एक. काम 25. अजून वरती आहेत ना आता
मग पण अशा बाहेर आल्या त्या, बाहेर आल्या त्या कुठून.
इकडे आम्हाला धराय कोण नाही आहे, पिशवी धराय नाही कोण. हां, आता आम्ही रपारप पकडला होता.
मग पिशवी घाला भेंडी हवा होता.
मग माणूस कमी आहे तो आमच्या इकडे. टाकला होता काय? अशाच पण बाहेर आले असतील ना डायरेक्टली.
हो, इथं कशाला टाकले? सांग सांग. इथं बिलावर टाकलं.
काय हा होई होई काय आहे का? मी येते का बघतो कुठले आहे नाही ना. ह्या परत टाकू शकतो येले येऊन, परत टाकू शकतो ना आपण येऊन.
नंतर नाही राहणार कोणा.
काम 25. तू बोलते खेकडा. काम 25 झालेला आहे. काय काय पिशवी काढ. बघू शकता इकडे कुर्ल्या खेकडी भेटली आहेत मोठी बघा. 7 8 10 10 एक कुर्ल्या भेटल्या आहेत. बघ कसली मोठी आहे बघ, बाहेर आलेली पूर्ण. तरी आम्ही 10 टाकलेले होते, 10मध्ये भेटला सर्व. बाबा अर्ध्या मारला नाही त्याने. चला मारणार त्यामुळे नंतर ह्या नसणार काय.
मारणार त्या रात म्हणून. काय सांग, काय नाही.
चला तर काम 25 झालेलं आहे आपला. भेटल्या 1 2. हा बघ ही सर्वात मोठी आहे, सगळ्यात मोठा खेकडा आहे बघ. चला तर मग मित्रांनो, आमचे एक पर्यामधून खेकडे पकडून झालेले आहेत. एक 10 एक कुर्ल्या भेटल्या, त्या पण चांगल्या चांगल्या साईजच्या होत्या सर्व कुर्ल्या. आणि आता ह्या टाईमला कोणाला जास्त कुर्ल्या भेटत नाही, पण भेटल्या जाम कुर्ल्या, त्या पण आमच्या पर्यामध्ये. आणि आमच्या पर्यात अशा एवढ्या जास्त भेटत नाही कुर्ल्या, पण लक बाय चान्सला आम्हाला भेटल्यात मस्त. आणि काम 25 झालेलं आहे. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूयात पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.